Public, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन तडकत्या ब्लॉगमध्ये. पहिला ब्लॉग आहे आपला.
इमल भेटत नाही.
इमल बोलो जुबा केसरी.
बोलो जुबान.
बोलो जुबा केसरी.
हम्म, आता मार.
बॅटरी चार्जिंग नाही आहे, चार्जिंग नाही आहे.
आता धक्का मारा.
धक्का मारा.
काय बांबलं का धक्का मारा चालू इथे गाडी लावडे.
कॉन्टेंट गावतंय, कॉन्टेंट.
कानपट.
चला, रायडर के दिल में ब्रो. पैसे आहेत आमच्याकडे, करोडपती बापा आम्ही अवलाद आहे. हा गाडी स्पोर्ट्स बाईक घेऊन फिरतोय. हा नाद करायचा नाही. काहीच मंदिरामध्ये आलेलो आहे. हे बघा मंदिर, टॉपचं मंदिर.
ये है हमारा मुन्ना. ये?
या या ब्रो, दिस इज चप्पल काढी. गगनबावडाचा creator
Vijay Patil photography.
Vijay Patil photography. चलत चलत ते बघा कुठं जायचा. संख्याचे आयटम, संख्याचे आयटम म्हणजे कुठनं आलोय बघा. जायचं आहे तिकडे टोकावर आणि आम्ही आहे इकडे अजून काशी होणार चलताना. पोचला. झाली जिरली आमची एवढ्यातच.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
घर बघायचा काय? घर जाऊ.
नाही नाही दिसणार तुझं. आम्ही तर घरला जातो.
हा घरला जाऊ.
हा,
सिनेमॅटिक सिनेमॅ
आणि ह्यो आमचा खरा डायमंड आमच्या ग्रुप मधला.
ग्रुप मधला म्हणजे आमच्या व्हिडिओला चांद चांद लावणारा बारा हजार पुढं आहे.
वरती
ही गाडी आमची आहे, पण सध्या ती आम हा पण सध्या आमच्याकडे नाही ती गाडी आहे आमचीच, पण सध्या आमच्याकडे नाही.
गाडी पार्किंग केली या. हर्षदा.
आता वर आम्ही जाणार, त्याच्या वर पण एक जागा आहे, तिकडं पण जाणार. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करी केलं नसेल त्याने करा,
हॅलो.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
काय बावड्या?
नाही केलं तरी नाही चालत आम्हाला, पण करायला लागते सबस्क्राईब.
होय.
आणि इंस्टाच्या खाली दोघांच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिघांच्या आयडिया दिल्या, जाऊन फॉलो करा. नवीन I D पण दिली आहे, त्याला पण फॉलो करा.
काय बावड्या?
याची पण I D देतो, त्याला पण जाऊन फॉलो करा.
अरे कहना क्या चाहते हो?
ते कट कर.
तीन चारशे पूर्वी गर्दी बघा.
आणि ही गर्दी बघा. बांगड्या घ्यायच्या का?
काय अजून माझी झाली नाही ती.
झाली नाही आहे. झाल्यावर मग बांगड्या घालतो. बांगड्या घालत नाही म्हणजे बायकोला बायकोला गिफ्ट करतो.
मी नाही घालणार, मी नाही घालणार.
हर एक कोना तेरे लिए धड़कता है मैना.
अजून बायको आली नाही. फुलवाले संख्या किचन घेणार काय? घेणार तर सांग, किचन काय प्रॉब्लेम नाही हा. जय हनुमान, जय श्रीराम. वारा बेकार पाठी टाकलाय लागला बेकार. खतरनाक आवाज येत असले तर बघा, ऍडजस्ट करा काय.
काय
माझा पण बस. गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा. जायचे कुठं आणि आम्ही हाय कुठे? हा, माणसं बघा.
आपला आपला भाऊ आलेला आहे.
या ब्रो, या ब्रो, या ब्रो.
हमारा भाई. गाडी लावली का?
भाईचारा ऑन टॉप.
आईच्या नावावर. वार वाराच खूपच आहे.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स. वारा डेंजर, डेंजर वाऱ्या नाही बहिणी केली आमची. पहिले दार लागले एकदाच, आता वर जायचं आहे. वर गेल्यावर सांगतो काय ते.
बंद कर. काय ते नाव आहे?
काय आयफोन घेणार दिवस सध्या बजेट कमी आहे म्हणून विवो मध्ये काम चालू आहे. तर जुगाड करून पण होणार, येणार आयफोन येणार आपल्याकडे. आज कुठे एवढं आमचं दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका. आयफोन नाही काढला तर नाव बदला. पोचला पोचला वर एकदा. गर्दी बघा. ते जरा इग्नोर करा, व्हाईटवाला आहे ते ताजमहाल. ते आमच्या जरा हे हे आहे जरा, ते इग्नोर करा तुम्ही, ते आम्ही ब्लर करतो. आपण जाऊया. गर्दी बघा. आज काय गावणार नाही दर्शन आम्हाला, विषय सोडा तुम्ही. तरी पण आम्ही जरा आमची आमची जरा हे जरा दाखवून देतो सहन क्षमता. रुद्राक्ष घेऊया काय?
तेव्हा एवढ्यावर जायचं आहे. आम्ही मागं आलो आहे, तेव्हा गर्दी नव्हती, तेव्हा काय नव्हतं. मग आता आम्ही जातो वर. पब्लिक फायनल आम्ही आलेलो आहे वर.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळाजी.